ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला काही त्रास समजा?
काहीच नाही, मग इतकं दुखत नाही, डोळा दुखत नाही, आग होत नाही, लाल डोळा होत नाही, काहीच नाही. ह्याच्यापासून मला लयच बरं वाटतं.
1000 ड्रॉप दिले तर 1001 पेशंट तर असे आहेत की त्यांचे चष्मे पण उतरले. पण मी काही कुणाच्या
हां,
ते म्हणे हे दराप नेऊन बघा तुम्ही आणि ह्या दरापनी काय, मग त्या दरापनी बरंच त्यांना दिसायला. मग आम्ही त्या
समजा हा ड्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला आता मस्त दिसायला लागला.
हा, आता हे तर चांगलं दिसायला लागलं आता.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Baliram Anande. आपण एक अशा विषयी आपण माहिती घेणार आहोत, तर डोळ्यांचे आजार. तर डोळ्यांच्या आजाराविषयी आपण संपूर्ण चांदर सरांकडून माहिती घेणार आहोत. तर आपण त्यांचा पहिला परिचय विचारू. सर, तुमचा परिचय सांगा.
BV Chandar Patil, Gurukripa आयुर्वेदिक केंद्र, घनसावंगी.
घनसावंगी. तर सर, आयुर्वेदिक डोळ्याच्या ड्रॉपविषयी थोडीशी फार माहिती सांगा.
हा ड्रॉप जो आहे आपण नैसर्गिक पद्धतीनं पूर्णपणे बनवलेला आहे. या ज्या डोळ्याला ऑपरेशनच्या अगोदर ज्या समस्या असतील, चष्मा लागणे, नंबर किंवा धुंदलं दिसणे किंवा डॉट येणे आणि परत मोबाईलमुळं, कम्प्युटरमुळं ज्या बी काही समस्या उद्भवतात आणि ऑपरेशनकडं लवकरच मुलांची हो किंवा ज्यांचं वयसुद्धा झालं नाही का ऑपरेशनचं, अशा पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात आता दृष्टीदोष म्हणा किंवा अशा अनेक समस्याला तोंड द्यावं, सर्व समस्यांचं उत्तर असणारा हा एकमेव ड्रॉप आहे आणि तो एकदम नैसर्गिक पद्धतीनं बनवलेला आहे आणि त्यातला कुठलाही साईड इफेक्ट नाही.
अच्छा अच्छा
कोणीही सर्व सामान्य मुलगा असेल तर 12 वर्षाच्या पुढं कुणीही यूज करू शकतो. आणि ज्यांची समस्या समजा दोन प्रकारचे ड्रॉप आहेत की ज्यांची समस्या ऑपरेशनच्या नंतर डोळ्यातून पाणी येणं, डोळ्याला कचकच होणं आणि सुया टोचल्यासारखं होणं, अशा प्रकारचा सुद्धा हा एक ड्रॉप बनवलेला आहे. दोन्ही ड्रॉपचे एक अशी कंडिशन आहे की खूप मोठ्या पेशंटना याचा लाभ घेतलेला आहे. जर आपली इच्छा असेल किंवा निसर्गाप्रती प्रेम असेल, तुमच्या अनुभवानुसार किंवा तुमच्या स्वतःच्या मतानुसार जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून या ड्रॉपचा लाभ घेऊ शकता. अशी कुठलीही सक्ती नाही की तुम्ही याच किंवा आम्ही त्यासाठी सुद्धा किंवा जाहिरात करत नाही की तुम्ही याचा लाभच घ्यावा किंवा मुद्दाम आमच्याकडे यावं. तुम्ही एक सामान्यपणानं मनालाच विचार करायचा की आपण एवढा जरी डॉक्टरी उपचार केले याच्यात जर लाभ झाला नसेल तरच या ड्रॉपचा आपण एक वेळेस अनुभव घेऊन बघा. असा खूप पेशंटचा मला अनुभव आहे.
अच्छा अच्छा.
दोन ड्रॉप कशी कशी टाकायचे?
तर सर, हे आता समजा हे दोन ड्रॉप आहेत, ते हा समजा जो थोडासा असा ड्रॉप आहे, हा ड्रॉप कधी वापरायचा?
हा जो ड्रॉप आहे पिवळ्या कलरची औषधी आहे, हा ऑपरेशनच्या अगोदरच्या संपूर्ण समस्याचं समाधान करणारा ड्रॉप आहे आणि तो आपण सकाळ संध्याकाळ दोन दोन जरी ड्रॉप टाकले तर आपल्याला खूप मोठा लाभ मिळतो.
अच्छा, हा ड्रॉप.
आणि हा जो ड्रॉप आहे की ज्यांचे ऑपरेशन झालेत आणि ऑपरेशन होऊनसुद्धा डोळ्यातलं पाणी थांबत नाही, डोळ्याला कॉर्नरमध्ये असे लाली आहे किंवा डोळा कचकच करतो, टोचल्यासारखं सुई चुबनसारखं त्रास व्हायला लागतो, अशा भरपूर समस्यामध्ये लाभ देणारा हा ड्रॉप आहे. आणि नजरेला टिकून ठेवणारा ड्रॉप आहे, जेणेकरून तुमचे ऑपरेशन करून जी नजर आहे वरची हळूहळू जी कमी होत चालली तिच्यामध्ये लाभ देणारा हा ड्रॉप आहे की जेणेकरून तो स्टॉप करतो की जी तिची नजर कमी होणार आहे आपली, तिला कमी होण्यास म्हणजे रोख लावतो.
तर सर आता लोकांच्या मनात समजा असा प्रश्न समजावा, ह्या ड्रॉपविषयी समजा आम्हाला साईड इफेक्ट काय होईल का, तर तीच थोडी सविस्तर माहिती द्या.
दोन्ही ड्रॉप मी कमीत कमी 1000 2000 नाही 10,000 पेशंटपर्यंत वापर केला आजपर्यंत. त्याच वेळेस आपण ही आनंदी भाऊशी म्हणजे एक व्हिडिओद्वारे मुलाखत देत आहे, कारण कुठल्याही पद्धतीचा साईड इफेक्ट नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण डोळा हे माणसाचं एक शरीर प्रकृतीचं एक अद्भुत असं अंग आहे मुख्य, जेणेकरून आपण दृष्टी असेल तरच सृष्टी बघू शकतो. आणि कुठलंही केमिकलचा तर शॉर्टच नाही, केमिकल आयुर्वेदिक म्हणताच येत नाही किंवा नैसर्गिक त्याला आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे हा ड्रॉप कुठल्याही पद्धतीत केमिकल दोन्ही पण नाही,
समजा याला पूर्ण असं म्हणता येईल की हा पूर्ण आयुर्वेदिक ड्रॉप आहे, ज्यात समजा कसलं केमिकल वगैरे नाही.
पूर्ण 100% आयुर्वेदिक, काही विषयच नाही, कुठलंच केमिकल नाही, कुठलंच नाही.
अच्छा.
तर ह्या ड्रॉपने समजा तुमची असे मानसिकता असते पेशंटची की बाबा आम्हाला याचा लाभ झाला नाही. काही पेशंटला एका ड्रॉपमध्ये लाभ होईल, काहीला 2मध्ये होईल, काहीला 2 महिन्यांनी होईल, काहीला 4 महिन्यांनी होईल, पण लाभ 100% काही ना काहीतरी होईलच. कारण तुमची तर पूर्णपणे आशा सुटलेली आहे. ज्या पेशंटना डॉक्टरना शुगरमुळं काही कारणास्तव ऑपरेशन होत नाही म्हणून असं सोडून दिलंय, अशा पेशंटचे सुद्धा माझ्याकडं खूप मोठे अनुभव आहेत की त्यांना आता चांगल्यापैकी दिसायला लागले.
तर सर तुम्ही आयुर्वेदाकडे कसे वळाले नेमके?
तर मी एक पुस्तकं वाचण्याचा खूप मोठा छंद होता मला. डॉक्टर पा साठवणे यांचा आरोग्याचा रखवालदार हा ग्रंथ मी तर पूर्ण ज्ञानेश्वर एवढा ग्रंथ तो पूर्ण अभ्यासला. तेव्हापासून मला, आणि हा जिल्हा परिषदचे सर आमचे सुभाष डोईफोडे म्हणून ते माझ्या गावी होते, त्यांनी हा ग्रंथ मला वाचायला दिला होता. तेव्हापासून मला जे आयुर्वेदाचं वेड लागलं होतं की मी कितीही शेतीतून थकून आलो तरी एक तास तरी त्या आयुर्वेदाचा अभ्यास करायचो. त्या माझ्या वाचनातून किंवा त्या सरच्या पुस्तकाविषयी असलेल्या प्रेमामुळं मी एवढं मोठं कार्य करू शकलो.
तर सर तुम्ही मागाशी म्हटले की हा माझा ह्या ड्रॉपचा माझ्या घरचाच अनुभव एकदम भारी आहे, तो किस्सा सांगा बरं सर.
की सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या आईचं वय जवळपास 85 वर्षे, 2 ते 3 वर्षे झाले त्यांना ऑपरेशन सांगितलं, पण आज माझी आई स्वतःहून की हळूहळू हळूहळू सगळं व्यवस्थित काम करायला लागते. कारण तिचं ऑपरेशन तर होतच नाही, पण तिला दळण करता येतं थोड्याफार प्रमाणात, स्वयंपाक करते, अजून सगळं काम करते ती, तिचं स्वतः सगळं करते. हा माझा अनुभव आहे. आणि माझ्या वडिलाची कंडिशन अशी झाली, ऑपरेशन करून तर त्यांचा डोळा गेलाच, एक डोळा गेला. त्यांना गीता खूप वाचण्याचा छंद होता ना, गीतेचा अभ्यास करायचा, तर गीताचं दररोज ते अभ्यास करायची आणि त्यांना एका डोळ्याने दिसत नसताना डॉक्टरना सांगितलं होतं दुसरा डोळा एकच राहिला, तुम्ही यांना थोडं जास्त वाचन करत जाऊ ना.
छंद होता समजा. ज्ञानेश्वरी गीतेचा.
ही कल्पना माझ्या मनाला खूप अशी खूप असं अंतःकरणातून अशी चुबत राहायची की आपल्या वडिलाला डोळा नाही, आपल्या वडिलाला नजर नाही, एका डोळ्याने नाही, तरी भगवान श्रीकृष्णावरती किती त्यांचं प्रेम आहे, ती एक मिनिटसुद्धा गीता ठेवायची नाही बाजूला.
अच्छा अच्छा.
यामुळे मी ही कल्पना मला परमेश्वरानं एक गुरुप्रसाद म्हणूनच दिलेली, म्हणून मी कार्य इतर समाजासाठी एक चांगल्यापैकी लाभदायक व्हावं म्हणून ही कल्पनेनं मी हा ड्रॉप्स तयार करू शकलो. खूप मोठ्या पेशंटला मी ड्रॉप दिलेत, खूप मोठ्या म्हणजे मी सांगू सुद्धा शकत नाही. माझ्याकडं कमीत कमी 10,000 ड्रॉप दिलेत आणि 1000 पेशंट तर असे आहेत की त्यांचे चष्मे पण उतरले, पण मी काही कुणाच्या नोंद ठेवलं नाही, कारण औषध तयार करणं, पेशंटशी बोलणं, सगळ्या क्रिया करणं काही शक्य नाही. आणि मी काही डॉक्टर नाही, सगळ्यात मोठी गोष्ट मी काही डॉक्टर नाही, काही नाही.
अच्छा अच्छा.
मला हा छंद आहे आणि मी आयुर्वेदाचा छंद जोपवतो. प्रत्येकानं नैसर्गिक निसर्गामध्ये किती मोठी ताकद आहे याचा तुम्हीच ड्रॉप वापरले तर अनुभव सांगू शकता.
मी आयुर्वेदाचा अभ्यास.
मी आयुर्वेदाचा खूप मोठा अभ्यास केलेला आहे की जेणेकरून मी सांगू सुद्धा शकत नाही की तुम्ही मला कुठल्याही आजाराबद्दल विचारू शकता, पण मी सध्या डोळ्यावरती खूप मोठं काम करत आहे. आता ज्यांच्या लेकरांना छोट्या छोट्या 10 वर्षाच्या सुद्धा मुलाला खाजबिंदूचं ऑपरेशन सांगितलं, तो फक्त 15 आणि 15 दिवसामध्ये त्याच्या डोळ्यातली खाज बंद झाली, लाली बंद झाली आणि खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने त्याला लाभ मिळाला.
तर सर, आपण आता जे लोकांचे अनुभव घेणार आहोत, आता पुढं समजा त्यांचे अनुभव त्या
त्यांचे अनुभव पण तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता.
हां, डबल डबल बोला.
नंतर त्यांचे अनुभव सुद्धा तुम्ही याच्यामधून बघू शकता, कशामधून, व्हिडिओच्या माध्यमातून. आम्ही ते पण दाखवण्याचा छोट्याखानी प्रयत्न करत आहोत.
तर सर आता समजा हा ड्रॉप आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्हाला यांची जास्ती मागणी आहे, तर हा समजा आता आपल्या नवीन दर्शकांना पाहिजे असेल तर तुमच्याशी त्यांनी संपर्क कसा साधावा?
त्या ड्रॉपच्या बाबतीत मी स्वतःचा माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, माझ्या मित्राचे पण नंबर तुम्हाला सेंड करेल, किंवा पुण्याला एक सेंटर चालू आहे, सांगलीला एक सेंटर, म्हणजे एक ताई एक सांगलीला एक सर काम करते, आणि याच्यापाशी आपलं शिर्डी साईबाबा यांच्याजवळ म्हणजे कळस, संगमनेरमध्ये कळसला पण एक माऊली काम करते, धारूरला पण एक माऊली काम करणार आहे, बीडला पण एक भाऊ काम करतात. सगळ्यांचे नंबर तुम्हाला याच्या SMSच्या किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून दिले जातील.
तर समजा काही लोकांना तुम्हालाच भेटायची इच्छा असेल तर त्यांनी कुठं संपर्क साधावा?
हां, त्यांनी घनसावंगी या ठिकाणी येणे, जालना जिल्हा, घनसावंगी तालुका,
गुरुकृपा आयुर्वेदिक.
गुरुकृपा आयुर्वेदिक केंद्र, मध्येच फर्निचरच्या बाजूला.
तर आजी तुमचं नाव काय आहे?
मपलं नाव शांताबाई नाथा साठे बोडखं.
गाव बोडकं, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा, गाव बोडखं. हा,
तर तुम्हाला आजी पहिला त्रास काय होता समजा डोळ्या समजा?
म्हणजे दिसत नव्हतं आणि तरसच काय ते काय डोळे काय ठणकत होते का दुखत होते का काय नाही, नेमकं म्हणजे डोळ्याच म्हणजे हे झाला, पडदे आले आणि काय.
हां हां हां, नेमकं पांढरा समजा डोळा पडला तुमचा.
हा, पांढरा डोळा पडला. आणि हे ह्याने तर असं बिलकुलच नव्हतं, हे तर समजा गेलाच होता असा, म्हणजे महिना 2 महिने असा उडाला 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 आणि मग याने मला बिलकुलच नव्हतं दिसत.
हां सर.
पण याचं ऑपरेशन केलं.
हां
हां, आणि याचं ऑपरेशन केल्याच्या नंतर याचंही करायचं कागदपत्र झालं ते सारं झालं, पण मी काय त्या दवाखान्यात नाही गेले.
हां
आम्हाला असा ते पाहुणेच आहेत आमचे, पण असा पत्ता लागल्यामुळं मग मी त्यांच्याकडेच गेले.
हां. समजा तुम्ही ते ड्रॉप समजा वापरला तुम्ही आयुर्वेदिक ड्रॉप समजा, त्या ड्रॉपने तुम्हाला फरक पडला तर किती का समजा तुम्हाला दिसतं आता समजा अंदाजे समजा असं लांबचं दिसतं तुम्हाला?
हा हा हा, पडला. हा, मला ते तिकडं हा ते लंबर दिसतंय मला तेव्हा, ते हे आमचं नाही का हे पेरलेलं कडूळ तिथवर दिसतंय.
लांबचं लांबचं दिसतं का? हां, ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला काही त्रास समजा?
काहीच नाही मग, इतकं दुखत नाही, डोळा दुखत नाही, आग होत नाही, लाल डोळा होत नाही, काहीच नाही. ह्याच्यापासून मला लयच बरं वाटलं.
समजा आता चष्मे सुद्धा तुम्हाला गरज नाही समजा,
ते म्हणजे चष्माच मग मोडा तुम्हाला घेणं नाही झालं पा, चष्म्याचे नाही बरं अजून तुम्हाला गॅरंटी देत मी.
समजा गरज नाही तुम्हाला समजा तुम्हाला आता
कोणाला मना आपल्या मनाला नाही ना गरज.
नाही ना?
हा
समजा तुम्हाला ह्या ड्रॉपने समजा चांगला फरक पडला समजा डोळ्याचा समजा पडदा पांढरा समजा पडदा जे होता ते आता पूर्ण समजा हटला समजा आता आता व्यवस्थित समजा दिसतंय तुम्हाला.
हा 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 हो, तर हा हटलाय, हटला हटला हटला. हा हा, लांबूर होतंय ते, लांबूर आलतं ना पांढरा डोळा.
बरं, दिवसातून किती वेळ समजा वापरला तुम्ही ड्रॉप हे तुम्ही
कुणी दिवसातून नाही वापरला, 3 बार टाकला नाही मी, काय नाही, 8-4 रोजाला 8-4 रोजाला जसं देणं होईन तसं टाकलाय.
बरं बरं.
रोजच्या रोजही नाही वापरला, हिरबळही नाही वापरला, काहीच नाही.
समजा 2-3 दिवसांनी तुम्ही वापरत होते समजा ड्रॉप हा.
हा, कसं आहे, 4 रोजाला 2 रोजाला, संध्याकाळी कवा बी दिवसा बी आग नाही होत, त्रास नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
हां, जर आपल्याला समजा डोळ्याचा त्रास असेल तर आपण दवाखान्यात ट्रीटमेंट करूनसुद्धा फरक पडत नसेल तर ह्या आयुर्वेदिक ड्रॉपनं अनेक लोकांना फरक पडलेला आहे. त्यांचाच आज आपण अनुभव घेणार आहोत. तर आजी तुम्ही हा जो आयुर्वेदिक समजा ड्रॉप वापरताय तुम्हाला याच्यात किती टक्के फरक पडला तुम्हाला?
बराच पडा बाबा मला.
बराच फरक पडला.
हा, म्हणजे धुई आल्यावानी होती ना, ती मला आता जाणवत नाही.
जाणवत नाही समजा.
हा, म्हणजे धुरकटच दिसायचं मला.
पहिलं धुरकडं समजा दिसायचं, आता तुमचं तुम्हाला लांबचं तुम्हाला दिसतंय का?
हो, दिसतं रोडचं, रोडच्या पलीकडचं.
दिसतं समजा.
हो.
हा, पहिलं समजा दिसत नव्हतं ड्रॉप वापरायच्या अगोदर समजा.
हां, नाही ना, मग म्हणून तर म्हणलं मला बंडूकून आण बाबा दोन ड्रप येता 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 येता.
अच्छा अच्छा.
हां, माझं माहेर देवडे हातगाव आहे ना.
हां,
मग जाता जाता म्हणलं जाय बंडूला भेटून ये आण.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो पहा, ज्या समजा आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात ट्रीटमेंट करून सुद्धा फरक पडत नाही, त्या ह्या आयुर्वेदिक ड्रॉपने फरक पडला आजीला. समजा आजीचा असा अनुभव आहे, आजीला समजा लांबचं दिसत नव्हतं, ते हा ड्रॉप वापरल्यापासून आजीला अतिशय व्यवस्थित दिसत आहे. तर त्यांना समजा पहिला दिसायचा त्रास असा होता, थोडं धोकड धोकड समजा दिसत होतं, तर आता त्यांना व्यवस्थितशीर क्लिअर दिसायला लागले.
म्हणजे धूपनावानी दिसत होतं मला.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो हा बघा, हा आयुर्वेदिक ड्रॉप आहे. तर आजींना समजा आजीचा असा अनुभव आहे, ह्या ड्रॉप वापरायचा समजा अगोदर आजींना समजा धुरकट धुरकट समजा दिसायचं, तर समजा लांबचं दिसत नव्हतं. तर आजीचं असं म्हणणं आहे, हा ड्रॉप फक्त त्यांनी फक्त 10 दिवस वापरला, तर त्यांचं असं म्हणणं आलं की हा ड्रॉप वापरल्यापासून मला व्यवस्थितशीर दिसायला लागलं, की जे असं लांबचे जे माणसं दिसत नव्हते ते माणसं दिसायला लागले. असं आजी समजा असंच ना
हां, तसं म्हणजे धुई आल्यावानीच दिसत होतं मला.
धुयाले समजा आता समजा
हाव, धूपनावानी. आता नाही, उगाच कशाला खोटं सांगायचं, आपल्या तबिदीचं डोकाला कशाला पटून सांगायचं, जे तेच सांगायला पाहिजे ना.
हा ना हा हा ना हा ना
पण आता दिसतं बाबा मला.
बरं. समजा हा ड्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला आता मस्त दिसायला लागलं.
हो, आता हे तर चांगलं दिसायला लागलं. आता डाव्या डोळ्यानं थोडं आहे, थोडं अंधक अंधक आता लैंदी नाही झाली त्याला थोडं.
हा समजा 10 दिवस झाले फक्त असंच ना.
हां.
ठीक आहे. डोळा म्हणलं की आपल्या शरीराचा एकदम अतिशय महत्त्वाचा भाग असतो. मित्रांनो, आपण आज अशी मुलाखत घेणार आहोत. बाबांना अक्षरशः काही दिसत नव्हतं, तर ते फक्त एका आयुर्वेदिक ड्रॉपमुळे त्यांना अतिशय फरक पडलेला आहे. तर त्यांचा आपण आज परिचय करणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय आहे?
एकनाथ दामू.
एकनाथ दामू.
दामू गायकवाड.
आडनाव गायकवाड. गाव कोणतं आहे तुमचं?
आंतरवली टेंभी,
आंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
तर त्यांचा आपण असा अनुभव घेणार आहोत की बाबांनी अनेक ठिकाणी ट्रीटमेंट डोळ्याची केली तरी त्यांना फरक पडला नाही. त्यांनी समजा तुम्हाला आज दाखवतो मी, हा जो ड्रॉप त्यांनी वापरला त्यांना अक्षरशः ताटामधली भाकर खातानासुद्धा त्यांच्या ताटामध्ये काही दिसत नव्हतं. तर त्यांना हा ड्रॉप वापरल्यापासून अतिशय व्यवस्थित दिसतंय. तर त्यांना आपण आज अनुभव विचारणार आहोत. बाबा, तुम्ही हा ड्रॉप वापरत असताना किती टक्के तुम्हाला फरक पडला नेमका?
मला 60%.
60% फरक पडला. पहिला तुम्हाला दिसत होतं का व्यवस्थित?
नाही नाही, दिसतच नव्हतं पहिल्यांदा.
अजिबात समजा दिसत नव्हतं तुम्हाला.
नाही नाही, दिसत नव्हतं.
हा ड्रॉप तुम्ही किती महिने वापरला नेमका?
2-3 महिने वापरले.
तुम्ही ट्रीटमेंट समजा संभाजीनगर ट्रीटमेंट केली, डॉक्टरने तुम्हाला असं म्हटले की तुम्ही तर तुम्हाला शुगरमुळे तुमचं ऑपरेशन होऊ शकत नाही आणि तुम्हाला फरक पडू शकत नाही.
नाही नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ज्या ठिकाणी समजा ज्या गोष्टीची ट्रीटमेंट दवाखान्यात होऊ शकत नाही तो हा हा ड्रॉप करू शकतो. तर तुम्ही बाबाचाच अनुभव पाहिला असेल, तर ह्या ड्रॉपने बाबाला जवळजवळ 70-80% फरक पडला आहे. तुम्हाला ह्या सर्व ड्रॉपची माहिती आपल्या चॅनलवर भेटणार आहे, तरी हा व्हिडिओ सर्वांनी जरूर पहा. बाबा, तुम्हाला ड्रॉपपासून काही त्रास झालेला आहे का?
नाही.
काहीच त्रास झाला नाही.
नाही, काय नाही.
तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय असा आहे, हा ड्रॉप जो आहे हा आयुर्वेदिक ड्रॉप आहे. याच्यातून कोणता साईड इफेक्ट नाही, कोणतं काही नाही, कोणतं केमिकल वगैरे काहीच नाही. ह्या ड्रॉपपासून समजा तुम्हाला त्रास काहीच नाही.
आत्ता एक रुपयाची गोळी नाही दुसरी घेतली मी मेडिकलवरली आत्ता पोचतो.
अच्छा अच्छा.
हां.
आजी बाबांना आज किती टक्के फरक आहे समजा?
12 ते 60%.
60% फरक आहे. समजा पहिलं बाबाला जेवण करताना सुद्धा ताटात
त्या ताटात मीठ नव्हतं दिसत, भाजी नव्हती दिसत, पोळी पण घेताना एक कड पोळी राहायची, त्याला दिसत नव्हती.
दिसत नव्हतं समजा.
आणि आता ते आपल्या हाताने चांगलं जेवते, हे होते. आणि आधी त्यांना ते 5:30लाच यायचे मागं, दिसत नव्हतं म्हणून.
हां हां.
आता 8 बी वाजते, तर रस्ता पण मस्त दिसतो त्यांना आता.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा.
पहिल्यांदा ते भीतीवरच गेलते हे डराप यायच्या आधी, तर भीतीवर गेले तर
हां अच्छा अच्छा.
बरं, त्यांना सांगा की अगोदर दवाखान्यात आम्ही उपचार केलाय म्हणा.
म्हणलं हो. हा, दवाखान्यात दोनदा गेलोत आम्ही, एकदा नाही दोनदा. पहिल्यांदा गेले तर म्हणले शुगर वाढे, तर म्हणलं पुन्हा मागून मग जाऊ म्हणलं, आता शुगर गिगर कमी झाली असून. पुन्हा गेलं तर पुन्हा बी तेच. मग शेवटी त्याने ऑपरेशन केलंच नाही, मग दिसेना.
डॉक्टरनी काय सांगितलं?
मग डॉक्टर म्हणले होत नाही ऑपरेशन,
डॉक्टर म्हणजे समजा ऑपरेशन होत नाही.
होत नाही ऑपरेशन. मग हे पिपरीला भेटले आमचे मालक त्या बाबाला एका, ते म्हणे हे डराप नेऊन बघा तुम्ही, आणि ह्या डरापनी काय, मग त्या डरापनी बरंच त्यांना दिसायलं.
हां.
मग आम्ही त्यांच्याकडून, त्या माणसाकडून डराप घेतले, तर 4-5 डराप झाले तर बराच फरक पडला.
अच्छा अच्छा.
की अगदी काही बघायचंच काम नाही ना, तर मला सारं हातात द्यावं लागत होतं आधी. पण आता काय ना, आपलं हाताने आंघोळ करणं, हाताने संडासमध्ये जाणं, कुठं बी मग मलाच हे करावं लागत होतं ना.
त्यांची त्यांची कामं ते सगळे स्वतः करतात.
मित्रांनो, तुम्ही अनुभव पाहिला असेल, तुम्ही बऱ्याचशा लोकांचा अनुभव घेतला असेल. तर हा जो आयुर्वेदिक समजा ड्रॉप आहे, तुम्हाला मागवायचा असेल, तुम्हाला समजा याची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळं डिटेल दिली जाईल.